मित्रांनो नमस्कार. यूट्यूबवरील आपला अनवट वाट हा जो चॅनल आहे त्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. अनवट वाटेवर आपण नेहमी वेगळ्या विषयांना स्पर्श करत असतो. त्याच मालेमध्ये आज एका युवकाच्या धडपडीची कहाणी मला तुम्हाला सांगायची आहे. मित्रांनो, आपला चंद्रपूर जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये वरोरा तालुक्यातील एक गाव आहे. त्या गावाचं नाव आहे सूसा. या गावामधील एक तरुण श्रीकांत बनपत एकुडे याने एक कृषी या विषयात पदव्युत्तर पदवी प्राप्त केली आणि नोकरीच्या मागे न धावता याने आपल्या वडिलोपार्जित शेतीमध्ये काम करायला सुरुवात केली. आधुनिक तंत्रज्ञानाची साथ घेत याने मिरचीचं चांगलं उत्पादन घेतलं. त्याच्यातून त्याने एक तिखटाचा ब्रँड तयार केला. त्याला आपल्या आजीचं सीताई असं नाव दिलं आणि त्या ब्रँड लोकप्रिय झाल्यावर त्याने त्या ब्रँडच्या माध्यमातून नाव कमावलं. आता यानंतर या श्रीकांतचा विवाह यवतमाळ जिल्ह्यातील गोपीकिशन गरमडे यांची मुलगी अंजली हिच्याशी ठरला. आणि या पठ्ठ्याने काय केलं तर त्याने सांगितलं की हा विवाह सत्यशोधक पद्धतीने झाला पाहिजे, अनावश्यक गोष्टींना याच्यातून टाळायचं आहे आपल्याला. आणि त्याचं हे म्हणणं सगळ्या लोकांनी मान्य केलं आणि सत्यशोधक पद्धतीने हा विवाह पार पडला. आपल्याला माहिती आहे, विवाह जेव्हा होतो तेव्हा अनेक प्रकारचे खर्च असतात, परंतु श्रीकांतने हा सगळा खर्च व्यर्थ वाया घालवला नाही. त्याने काय केलं तर श्रीकांतने ह्या पैशातून गावाची जी पाणंद रस्त्याची अडचण होती ती अडचण त्याने सोडवली आणि हा सगळा पैसा त्याने पाणंद रस्ता तयार करण्यात खर्च केला. म्हणजे आपल्या विवाहाच्या सोहळ्यासाठी जी रक्कम खर्च होणार होती ती त्याने गावाच्या विकासासाठी, सामूहिक कल्याणासाठी वापरली. इतक्या उदार मनाचा असा हा ध्येयवेडा तरुण आहे. आणि त्याने विवाहाच्या प्रसंगी लोकांना काय सांगितलं की मला भेटवस्तू तुम्ही देऊ नका, तर तुम्ही मला पुस्तके आणि फळझाडे भेट म्हणून द्या. पुस्तकांचा उपयोग लहान मुलांना, तरुणांना, युवकांना अभ्यासासाठी होईल आणि फळझाडे आपल्या शेतात पाहुण्यांची भेट म्हणून, पाहुण्यांनी दिलेली भेटीचा विकास कसा करता येईल म्हणून ती फळझाडे त्यांनी आपल्या शेतात लावली. आणि ह्या फळझाडांच्या सोबत त्याने पाहुण्यांचा फोटो काढून आपल्या लग्नाचा आनंद साजरा केला. असा हा ध्येयवेडा तरुण आपल्या येणाऱ्या पिढींसाठी सुद्धा चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यामध्ये ब्राईट एज नावाची संस्था चालवतोय आणि तिथे त्यांनी आदिवासी विद्यार्थ्यांसाठी एक वसतिगृह सुरू केलेलं आहे आणि पंचावन्न विद्यार्थी त्याच्या या निशुल्क सेवेचा लाभ घेत आहेत.
आपण नेहमी तरुणाईला दोष देत असतो, तरुणाईला काही भान नाही, तरुणा तरुणाई काही ऐकत नाही, खा प्या मौज मस्ती मजा करा, अशा प्रकारची तरुणाई आहे. असेलही कदाचित शहरांमध्ये ज्यांना पंचतारांकित जीवन लहानपणापासून प्राप्त झालं आहे, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जी बालकं जन्माला आलेली आहेत त्यांना गरिबी, दुःख, दैन्य, दारिद्र्य, सहसंवेदना, सामूहिक विकास, गावाचा गावाची भलाई, सत्यशोधक वि विचार, पुरोगामी विचार हे काही माहिती नसतात. परंतु ज्यांना माहिती आहेत ते अशी वेगळी वाट चोखाळतात आणि समाजाच्या भल्याचं काम करतात. अशा या श्रीकांत एकुडे नामक विद्यार्थ्याचं, तरुणाचं आपण कौतुक केलं पाहिजे. त्याला साथ देणाऱ्या अंजली नामक युवतीचं कौतुक केलं पाहिजे. आणि अशी वेगळी वाट चोखाळणारे, शेतीत वेगळे प्रयोग करणारे, फळबाग जोपासणारे, आदिवासी विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह चालवणारे असे जे होतकरू तरुण आहेत त्यांचं आपण कौतुक केलं पाहिजे. अनवट वाटेवर आपण असेच विषय घेऊन येत असतो, म्हणून ह्या म्हणून मी आज जाणीवपूर्वक हा विषय तुमच्यापुढे घेऊन आलेलो आहे. तुम्हा तुमच्या पाहणीत पाहण्यात असे तरुण आहेत का, अशा तरुणी आहेत का की जे आपलं धन, आपलं तन आणि आपलं मन समाजासाठी, विचारांसाठी अर्पण करून कार्यरत आहेत, झोकून देऊन काम करत आहेत. अशा लोकांच्या पाठीशी आपण समाज म्हणून, व्यक्ती म्हणून उभं राहायला हवं असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर मला कळवा. आपल्या अनवट वाटेवरचे प्रवासी व्हा, वाटसरू व्हा, वारकरी व्हा, एवढीच माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.